येडा बिडा झालायस की डोक्यावर पडलाय?
का ग, काय झालं?
परवा तसलं स्टेटस काय ठेवला होता? काय आत्महत्या करणार होता काय?
काय नाही ग, जरा होतं टेन्शन.
टेन्शन होतं म्हणून काय आत्महत्या करायची का? आत्महत्या करून काय सिद्ध होतंय का? पुन्हा जर का तसलं काय ठेवलं ना तर बघ मग.
नाही नाही, आता कशाला करतोय तसं मी?
मान्य आहे की तुझं पहिलं प्रेम माहेरी होती. पहिलं प्रेम कधी विसरू शकत नाही म्हणून काय असं जीव संपवायचं वय?
काय करणार, त्या दिवशी लई टेन्शन आलं, दुसरं काय सुचत नव्हतं मला. आणि ऐन वेळी ऋषान रांच्या जर आली नसती का, आज मी तुझ्या संग बोललो नसतो.
आणि ती नसती आली मग? प्रेम काय दुसऱ्यांदा पण होते, पण आयुष्य दुसऱ्यांदा मिळतंय का?
पहिलं प्रेम ते पहिलं प्रेम असतं ग, दुसऱ्या प्रेमाला पहिल्या प्रेमाची सर येत नाही. आयुष्यात माणूस किती जरी पुढे गेला ना तरी त्याच्या मनात त्या कुठल्या तरी कोपऱ्यात ती राहतच.
ते आहेच रे, पण त्या गोष्टीसाठी आयुष्य संपवणं हे कितपत योग्य आहे? आयुष्यात माणसाला गेलेल्या सगळ्या गोष्टी परत मिळतात, पण आयुष्य मिळत नाही. त्यामुळे गेलेल्यासाठी झिजत बसण्यापेक्षा कधी नवीन वाट शोधलेली बरी.
ह्या बाबतीत तुझं आणि ऋषाचा विचार सेम आहे बघ.
म्हणजे?
ऋषा पण पहिल्यांदा मला लय खवळ लागत, पण परत ते तुझ्यावर सेम टू सेम तसं सांगायला लागला मला, तसं समजवलं त्याने मला. माझं झालं ते झालं उद्या, पण तुझं आणि ऋषाचं तसं काय होणी अशी देवाकडे माझी प्रार्थना राहील. करणार, दररोज प्रार्थना करणार.